जय शिवराय. खरंच अ, म्हणजे चित्रपटाचं नावच असं अ, हृदयाला स्पर्श करणारं होतं आणि स्टोरीसुद्धा खूप सुंदर. म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच ग्रामीण भाग, दोघांची मैत्री, त्यानंतर एक निखळ निर्व्याज प्रेम आणि त्यानंतर शहरी भागात गेल्यानंतरचा संघर्ष, तिथे पावलं पावले येणारे वाईट अनुभव. खरोखर आपण जेव्हा शहरात वगैरे जातो, असे खूप लोक आपल्याला दिसतात, परंतु त्या चेहऱ्यांमागे इतकी भयंकर कथा लपलेली असते, याचा अनुभव आज आम्ही घेतला. आणि चित्रपटाचा शेवट आला तरी चित्रपटातून काय दाखवायचं हे आम्हाला लक्षात येत नव्हतं, परंतु खरोखर चित्रपटाचा शेवट तर अतिशय अतिशय हृदयस्पर्शी आहे. आणि खरोखरच त्या विठूने जे कार्य हाती घेतलं तसं भविष्यात आम्हीही प्रयत्न करू नक्कीच अशा मुलांसाठी काहीतरी करण्याचा. आणि भविष्यात कुठेही मंदिरात असो किंवा रस्त्यावर कुठेही अशी मुलं भेटली किंवा असे अ, मूकबधीर किंवा कोणतेही अ, म्हणजे अशी मुलं भेटली तर नक्कीच त्यांची कथा, त्यांची व्यथा जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न करू. या चित्रपटातून नक्कीच आम्हाला हा संदेश मिळाला आहे. खूप छान, अतिशय हृदयस्पर्शी स्टोरी.